जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा. जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा. एक दंत दयावंत चार भुजाधारी, एक दंत दयावंत चार भुजाधारी, माथे सिंदूर सोए मूसे की सवारी, माथे सिंदूर सोए मूसे
Navi Mumbai तील तुर्भे सेक्टर एकवीस येथे गणेश भक्तांचा जल्लोष सुरू आहे. शिवछाया मित्रमंडळाच्या वतीने नवी Mumbai चा राजा म्हणून प्रसिद्ध असलेला गणराया यंदा आपल्या भक्तांच्या भेटीस आला आहे. यंदाचं वर्ष मंडळासाठी विशेष आहे, कारण हा सोहळा मंडळाच्या पंचावन्नाव्या वर्षात साजरा होत आहे. आज गणेश चतुर्थीनिमित्त गणरायांची प्राणप्रतिष्ठापना मोठ्या भक्तिभावाने आणि भव्य आरतीने करण्यात आली. पारंपरिक पूजेसह सर्वत्र गणपती बाप्पा मोरयाच्या गजराने वातावरण दुमदुमून गेले. यंदा मंडळाचं खास आकर्षण म्हणजे प्रति पंढरपूर हा देखावा. पंढरपूरच्या प्रेरणेवर आधारित हा सुंदर देखावा साकारण्यात आला आहे. मंडपात प्रवेश करताच भाविकांना जणू पंढरपूरचं दर्शन घडतंय अशी अनुभूती होती. या अनोख्या संकल्पनेविषयी बोलताना मंडळाचे अध्यक्ष अंकुश वैती यांनी सांगितलं, जे भक्त प्रत्यक्ष पंढरपूरला जाऊ शकत नाही त्यांच्यासाठी आम्ही येथेच पंढरपूर आणलं आहे. प्रत्येक भाविकाला पंढरपूरचा अनुभव मिळावा हा आमचा उद्देश आहे.
शिवछाया मित्रमंडळ तुर्भे Navi Mumbai चा राजा हा गणेशोत्सव नवी Mumbai तला पहिला सार्वजनिक गणेशोत्सव आहे. यावर्षी आम्ही पंचावन्नव्या वर्षात पदार्पण करत आहोत. दरवर्षी मोठमोठे भव्य देखावे अशी या Navi Mumbai च्या राजाची ख्याती आहे. यावर्षीही आम्ही पंढरपूर येथील श्री रुक्मिणी विठ्ठल रुक्मिणी माता सॉरी श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर पंढरपूर हा देखावा, प्रति पंढरपूर असा हा देखावा या ठिकाणी आम्ही तयार केला आहे. Navi Mumbai त Navi Mumbai परिसर हा वारकरी संप्रदायाचा आहे आणि त्या उद्देशाने या ठिकाणी पंढरपूरला जाऊन दर्शन घेता बऱ्याचशा लोकांना येत नाही. आषाढी वारीला पण खूप गर्दी असते, त्यावेळी दर्शन घेता येत नाही. तर गणेश भक्तांना तसेच विठ्ठल भक्तांना आम्ही या ठिकाणी पंढरपूर Navi Mumbai त आणलं आहे. विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर या ठिकाणी आहे, येथे त्यांना दर्शनाचा लाभ घेता येईल. या ठिकाणी बऱ्याचशा भागातून, म्हणजे ठाणे असू दे, नवी Navi Mumbai, Mumbai, Raigad या ठिकाणी लाखो भाविक गण नवी Mumbai च्या राजाचं दर्शन घेत असतात. त्यामुळे यावर्षी मी आवाहन करेन सर्व गणेश भक्तांना की या सुंदर देखाव्याचं दर्शन घ्यावं, तसेच नवी Mumbai च्या राजाचं दर्शन घ्यावं असं मी आवाहन करतो.
शिवछाया मित्र मंडळातर्फे आम्ही दरवर्षी आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर असे विविध विविध कार्यक्रम घेतो. तसेच म गरजू महिलांना साड्या वाटप वगैरे आमचा प्रोग्राम असतो. असे विविध आणि काही शाले शाळेतील मुलांना आम्ही दत्तक घेतलेले आहे, त्यांची फी माफी वगैरे आम्ही मंडळातर्फे घेतो. आणि आणि अन्नदान आमचा एक मोठा कार्यक्रम असतो.
नंदकुमार पाटील हे सदस्य मी आहे आणि यावर्षी आम्ही शिवछाया मंडळाने पंचावन्न वर पंचावन्नवे वर्ष गाठलेले आहे आणि इथे गणेशोत्सव जो आहे दरवर्षी एकदम गुण्यागोविंदाने साजरा होत असतो. आणि प्रत्येक इथे आजूबाजूतील ज्या दर्शन घेणाऱ्या व्यक्ती आहेत त्या गेल्या पंचावन्न वर्षापासून पाच नारळांच्या तळी हा टाकत असतात. त्यांना हा नवसाला पावणारा गणपती आहे आणि या माध्यमातून जे नवस फेडल्यानंतर ते दुसऱ्याला पण सांगत असतात. आणि याच्या अगोदर आमचे देखावे झालेले त्रिभुवन हत्या पाण्यावरती वगैरे असे काही जे देखावे झाले त्याच्यामध्ये पण भरभरून आम्हाला बक्षिसांचा सवड मिळालेला आहे. याच्या पुढे आताचं जे हे प्रति पंढरपूर जे केलेलं आहे येथे आमचं डेकोरेशन व्हायच्या अगोदर काही वारकरी मंडळी आले, आम्हाला ही नाव नामदेव पायरी पाहिल्यानंतर खरोखर आम्हाला प्रति पंढरपूर सारखंच वाटायला लागला. त्यामुळे आम्ही दर्शनाला नक्कीच येणार.
व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह प्रिया उज्ज्वलचा रिपोर्ट, Navi Mumbai.